आमदारांच्या पाहणी दौऱ्यात तलाठी महाशय फुल टल्ली, राहुल आवाडेंकडून निलंबनाच्या सूचना. शासकीय कार्यालयात अनेकदा अधिकारी कर्मचारी किंवा शाळेत शिक्षक महाशय मद्यधुंद अवस्थेत असल्याचं दिसून आलं आहे. यापूर्वी सोशल मीडियावर तसे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित विभागाकडून त्यांना जाबही विचारण्यात आला, कारवाई करण्यात आली आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यात आमदारांच्या पाहणी दौऱ्यातच चक्क तलाठी महोदय दारूच्या नशेत आढळून आल्याने पुन्हा एकदा प्रशासनाची इभ्रत वेशीवर टांगली गेली आहे. यावेळी ICHALKARANJI येथील तलाठी महाशयांना आमदारांनी खडे बोल सुनावत त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील ICHALKARANJI येथील जुना SANGLI नाका परिसरातील रस्त्याचे रुंदीकरण आणि सुशोभीकरण कामाची पाहणी करण्यासाठी आलेले आमदार राहुल आवाडे यांच्यासमोर सहाय्यक तलाठी मद्यधुंद अवस्थेत निदर्शनास आले. आमदार आवाडे यांनी त्याची गांभीर्यानं दखल घेत सहाय्यक तलाठ्याचे वैद्यकीय तपासणी करून तात्काळ निलंबन करण्याच्या सूचना वरिष्ठांना दिल्या आहेत. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली आहे. शहरातील जुना SANGLI नाका रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या भागातील रुंदीकरणात अडथळा निर्माण होणाऱ्या गोष्टी हटवण्यात आल्या असल्या तरी रुंदीकरणाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. या संदर्भात शुक्रवारी आमदार राहुल आवाडे यांनी जुना SANGLI नाका परिसरात भेट देऊन रुंदीकरण संदर्भात माहिती जाणून घेतली. यावेळी ICHALKARANJI तलाठी कार्यालयातील सहाय्यक तलाठी आनंद डवरी हे मद्यप्राशन करून असल्याचे आमदारांच्या निदर्शनास आले. आमदार आवाडे यांनी डवरी यांना बोलावून चौकशी केली असता त्यांना धड बोलताही येत नव्हते. ते मद्यधुंद अवस्थेतच कामावर असल्याचे समजल्यानंतर आमदार आवाडे यांनी दूरध्वनीवरून थेट वरिष्ठांशी संपर्क साधत या घटनेची माहिती दिली.
मुलाखत ते
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी ICHALKARANJI म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. तलाठी इथं आलाय आनंदा डवरी. फुल टाईट आहे, फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. पावणे अकरा वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडीला आहे इथं?
आपल्या इथंच गावामध्ये.
आपल्या इथं बीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक सहाय सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का?
भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथे व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं त्याचं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.